नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता चौथी R T S शिष्यवृत्ती सराव पेपर क्रमांक तीन विषय मराठी हा पेपर कसा सोडवायचा हे पाहणार आहोत. त्याचा हा व्हिडिओ आपण समजून घेऊया की एकदम सोपं आहे. आता या ठिकाणी पहिलाच प्रश्न आपल्याला दिलेला आहे, वाटाड्या या पाठाचे लेखक कोण? आता बघा, वाटाड्या या पाठाचे लोक लेखक कोण? तर बघा, आपल्याला हे समजलं पाहिजे. पहिले वसुधा पाटील आहेत. या वसुधा पाटील कोण आहेत? तर या जर बघितलं आपण तर नाखवा दादा नाखवा दादा यांचे आहेत. नाखवा दादा यांच्या हा जो ही जी कविता आहे त्याच्या कवी कोण आहेत? वसुधा पाटील. ही आपल्याला माहिती पाहिजे. तर शैलजा काळे जर बघितलं तर शैलजा काळे ह्या वाटाड्याच्या आहेत. विह क्षीरसागर आपल्याला दिसत नाही आपल्या ह्याच्यात, पण बाबा भांड आपल्याला माहिती आहे. तर गुणग्राहक राजा गुणग्राहक राजा ह्याचे लेखक कोण आहेत? तर बाबा भांड आहेत. म्हणजेच आपण हे सगळं समजून घेतलं पाहिजे. जर समजलं तर म्हणजेच उत्तर का आलं तर पर्याय क्रमांक वाटाड्याचे लेखक कोण आहेत? तर शैलजा काळे. दुसरं बघा, गुणग्राहक राजा या पाठाचे लेखक कोण? आता आपण पाहिलं काय तर गुणग्राहक राजा या पाठाचे लेखक कोण आहेत? बाबा भांड. पर्याय क्रमांक एक, वि स खांडेकर नाही, विह नाही, सयाजी गायकवाड नाही. तर अचूक आपल्याला त्यासाठी हे पाठांतरच करायला लागेल. लेखक कोण, कवी कोण हे पाठ करावं लागेल. आता या ठिकाणी पुढचा दुसरा दुसरा प्रश्न बघा, समुद्र या अर्थाचा कोणता शब्द पर्यायात आला नाही? बघा, समुद्र या शब्दाचा कोणता शब्द हा पर्यायात आला नाही आहे? तर आपल्याला समुद्र या शब्दाचे वेगवेगळे अर्थ म्हणजे समानार्थी शब्द आपल्याला माहिती पाहिजे. समुद्र म्हणजेच रत्नाकर, समुद्र म्हणजे अर्णव, समुद्र म्हणजे सिंधू, पण समुद्र म्हणजे भवसागर नाही. म्हणजे न आलेला शब्द कोणता? भवसागर. तसाच प्रश्न आलाय बघा, वारा या अर्थाचा कोणता शब्द पर्यायात आला नाही? तर हे सगळे वारा या शब्दाचे अर्थ आपल्याला माहिती पाहिजे. वारा म्हणजे समीर, वारा म्हणजे वात, वारा म्हणजे पवन, वारा म्हणजे वायू, है की नाही, वारा म्हणजे अनल. तर हे सगळे शब्द वारा या शब्दाचे आहेत. तर कोणता आला नाही? समीर बरोबर आहे, वात बरोबर आहे, पवन बरोबर आहे, पण वारच नाही, म्हणजे हा चुकीचा आहे. पुढे बघा, thank you या इंग्रजी शब्दाला मराठीत काय म्हणतात? सांगा म्हणतात काय? चूक.
Thank you माफ करा म्हणतायत का? नाही. कृपया म्हणतात का? नाही. हे पण माहिती पाहिजे, आहे की नाही? तर धन्यवाद, thank you म्हणजेच काय? धन्यवाद. माफ करा म्हणजे आपण सॉरी बोलतो, आहे की नाही? कृपया म्हणजे काय? एक्सक्यूज मी, आहे की नाही? असं आपण बोलतो. प्लीज, आहे की नाही? प्लीज, एक्सक्यूज मी हे आपण शब्द यासाठी वापरतो. पुढे बघा, सकाळी नमस्कार करताना आपण कोणता इंग्रजी शब्द वापरतो? तर सकाळी नमस्कार करताना काय वापरतो? Good morning. Good evening वापरतो का? नाही. तर गुड मॉर्निंग, पर्याय क्रमांक दोन. हे नाही, हे नाही, चुकीचं आहे. हे आपल्याला हे जे मराठी शब्दाला इंग्रजी श-, पर्यायी शब्द आपल्याला पाठ पाहिजेत. आता पुढे बघा, वाक्प्रचार. वाक्प्रचार व त्याचा योग्य अर्थ यांची बरोबर जोडी कोणती? आता बघा, बरोबर जोडी विचारली. हात दाखवणे म्हणजे आशीर्वाद देणे का? तर हात दाखवला मी त्याला म्हणजे काय? तर मार देणे, चुकीचा आहे हा. चाहूल लागणे, कुणीतरी येण्याची जाणीव होणे, तर नाही. हे पण काय आहे? तर बघा, चाहूल लागणे, हां, चाहूल लागणे म्हणजे काय आहे? कोणतरी येतोय ही याची जाणीव होणे, हे बरोबर आहे. डोळे झाक करणे म्हणजे झोप येणे नाही. हं? डोळे झाक करणे, ते डोळे झाक करू नको म्हणजे झोप येणे नाही, हे चुकीचं आहे. कपाळ फुटणे म्हणजे खूप रक्त येणे काय नाही, तर मोठं संकट येणे म्हणजे कपाळ फुटणं. तर चाहूल लागणे म्हणजे कोणीतरी येण्याची जाणीव होणे हे मात्र बरोबर आहे. पुढे बघा, वाक्प्रचार व त्याचा योग्य अर्थ यांची चुकीची जोडी कोणती? बघा इथं विचारले चुकीची, मगाशी बरोबर पाहिजे होती. आता बघा, डोळा लागणे म्हणजे झोप लागणे हे बरोबर आहे. आभाळ फुटणे म्हणजे खूप पाऊस पडणे बरोबर आहे. धूळ चारणे म्हणजे पराभव करणे पण बरोबर आहे. पोटात कावळे ओरडणे म्हणजे खूप तहान लागणे काय नाही, हे चुकीचे आहे. हे पर्याय क्रमांक तीन. पोटात कावळे ओरडणे म्हणजे खूप भूक लागणे, काय? खूप भूक लागणे. लक्षात घ्या, ह्या गोष्टी आपल्याला माहीत झाल्या पाहिजे. पुढे बघा, खालीलपैकी वर्तमान काळी वाक्य कोणते? आता आपल्याला काळ आपले तीन आहेत, मग ते ओळखायचे कसे? बघा, वर्तमान काळ लक्षात घ्या नीट. वर्तमान काळ ओळखायचा असेल तर क्रियापदाच्या शेवटी त, तो, ते, आहे, नाही हे आलं पाहिजे. भूतकाळ जर ओळखायचा असेल तर होता, होती, होते, असे आणि क्रियापूर्ण, क्रियापूर्ण. आणि भविष्यकाळ जर ओळखायचा असेल तर क्रियापदाच्या शेवटी र, ल, न, उ हे क्रियापद शेवटी पाहिजे, तर समजायचं भविष्यकाळ. आणखी एक गोष्ट आहे, जर आहे नाही असेल तर वर्तमान काळ असतो, पण त्या ठिकाणी जर क्रियापदाला र आला असेल तर ते भविष्यकाळामध्येच मोडतं. आता आपण याचा उपयोग करूया. खालीलपैकी वर्तमानकाळी वाक्य कोणते? म्हणजे काय आलं पाहिजे? त, तो, ते, आहे, नाही. मग बघा वर्तमानकाळी सुकेश नियमित शाळेत जात असे, असे म्हटल्यानंतर काय तर भूतकाळ, म्हणजे वर्तमानकाळी नाही. सूर्य पूर्वेला उगवतो, बघा तो आला म्हणजे हे काय आहे? वर्तमानकाळी आहे. आता बघा अभिषेक अभ्यास करणार आहे, र आलाय बघा, आहे आलाय पण र आलाय म्हणून हे भविष्यकाळी आहे. लक्षात घ्या कसं आहे बघा, मी सांगितलं होतं ना आहे नाही असेल आणि र आला की समजायचं भविष्यकाळी. फुलवंतीचा पहिला नंबर आला, क्रिया पूर्ण झाली, भूतकाळ. म्हणजेच वर्तमानकाळी वाक्य कोणते? पर्याय क्रमांक दोन. असं आपल्याला समजलं पाहिजे. पुढे बघा, खालीलपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते नाही. जेव्हा असं कोणते नाही विचारतात तेव्हा काय समजायचं? तीन वाक्य ही भविष्यकाळी असली पाहिजे. मग कोणतं नाही? बघा, सुधा आज पुण्याला जाणार आहे, जाणार आहे म्हणजे भविष्यकाळी. र आलाय ना आहेच्या अगोदर. मला वस्तीला राहायला आवडेल, ल आला बघा, ल आला म्हणजे भविष्यकाळी. आज संध्याकाळी आम्ही रांगोळी काढू, काढू उ आला की नाही, म्हणजे आपण भविष्यकाळी. राजेश आज सकाळी मुंबईला गेला, क्रिया पूर्ण झाली, भूतकाळ. म्हणजे भविष्यकाळी वाक्य कोणते नाही तर पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने सोडवायचं. पुढे बघा, पुढील वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. तर आपल्याला उद्देश कसा ओळखायचा? तर आपण क्रियापद, आपण जर प्रश्न विचार जर आपण हे केला काय, कोण, कोणी, है की नाही, हे प्रश्न कोणाला, कोण कोणी हे प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर मिळतं त्याला म्हणतात उद्देश. कोण कोणी हा प्रश्न विचारल्यानंतर जे मिळतं ते उद्देश, आणि मग उरलेलं आहे ते विधेय. मग आता बघा उद्देश कोणता? झाडावरच्या चिंचा राजेशने पाडल्या. मग झाडावरच्या चिंचा कोणी पाडल्या? कोणी येईल? राजेशने. म्हणजेच उद्देश का आला? राजेशने. एवढं सोपं बा. सुरुवातीचे शब्द हे उद्देशच असतील सांगू शकत नाही, लक्षात घ्या बाळांनो. तर काय आहे, कोण कोणी हा प्रश्न विचारल्यानंतर जे मिळतं ते उद्देश, आणि मग उरलेलं आहे ते विधेय, आहे की नाही. मग आता इथं विरलेलं काय? झाडावरच्या चिंचा पाडल्या, तर हे आलं विधेय. पुढे बघा, केशवने वर्षभर नियमित अभ्यास केला. काय विचारलं? विधेय विभाग ओळखा. तरी पण आपण प्रश्न विचारायचा उद्देशच पहिलं ओळखायचा. कोणी नियम वर्षभर नियमित अभ्यास केला? केशवने. मग केशवने जे आहे ते आहे उद्देश. केशवने हे का आलं? उद्देश. मग उरलेलं काय? विधेय. वर्षभर नियमित अभ्यास केला, काय येईल? पर्याय क्रमांक चार. वर्षभर नियमित अभ्यास केला. आता या ठिकाणी बघा, खालीलपैकी काकपद कोणते? काय विचारले? खालीलपैकी काकपद कोणतं? आता याला आपल्याला सगळे पद माहिती पाहिजे. म्हणजे आता बघा, हा काला पूर्णविराम, हा स्वल्पविराम, हे एकेरी अवतरण चिन्ह, हे दुहेरी अवतरण चिन्ह, हे प्रश्नचिन्ह, हे उद्गार चिन्ह आहे की नाही. हा जो दिलाय हा अर्धविराम, काय अर्धविराम, हे पण माहिती पाहिजे आपल्याला, आहे की नाही. आता हे पद आपल्याला जर बघितलं तर हे काहीच नाही, हा व्ही दिलाय, हे नाही आहे, कळलं? हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि मग हे जे दिलंय बघा या ठिकाणी, तर हे काय, तर हे आहे अवग्रह. जेव्हा अवग्रह आहे, काय हा अवग्रह, आणि हे आहे काकपद. तर आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे. काय येईल मग पर्याय क्रमांक चार. तर ह्या गोष्टी आपल्याला ही जी चिन्ह आहेत ती चिन्ह सगळी माहिती पाहिजे. पुढे बघा, पुढील वाक्यात किती विरामचिन्ह आले आहेत. आता विरामचिन्ह बघा, तर मी गोल करतो बघा, इथं स्वल्पविराम, हा दुसरा अवतरण चिन्ह, इथं परत स्वल्पविराम, तीन झाले, नंतर प्रश्नचिन्ह चार, म्हणून काय येईल पर्याय क्रमांक चार. किती विरामचिन्ह आले आहेत? चार. पुढे बघा, या वाक्यात तुम्ही कोणते विरामचिन्ह द्याल? आता कोणतं विरामचिन्ह द्याल बघा, शेखर म्हणाला, बरोबर आहे, अवतरण चिन्ह बरोबर आहे. काय सुंदर देखावा या, तर उत्कट इच्छा आहे ती म्हटल्यानंतर काय उद्गार चिन्ह. जेव्हा भावना उत्कट असतात, अरे बापरे, आहे की नाही, वाह, तर हे जे आहेत उत्कट भावना त्या उद्गार चिन्हाने आपण दाखवतो. काय येईल पर्याय क्रमांक तीन. पुढे बघा, खालील शब्दांच्या यादीमध्ये अशुद्ध शब्द किती आहेत. आता आपल्याला अशुद्ध शब्द हे समजले पाहिजे, यासाठी नीट वाचन पाहिजे. <clears throat> बघा, काही सगळे नियम सांगण्यासाठी एवढा वेळ नाही, पण शॉर्टमध्ये की शेवटचं पद हे नेहमी का असतं तर दीर्घच पाहिजे, शेवटून दुसरं पण दीर्घच पाहिजे. पण जर पहिलं जर दीर्घ असेल तर त्याच्या अगोदरचं ऱ्हस्व म्हणजे विळी, हा दीर्घ आहे म्हणून हा ऱ्हस्व. तिसरं अक्षर जे असतं ते नेहमी ऱ्हस्वच असतं, लक्षात घ्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ऱ्हस्व दीर्घ कसे ओळखायचे हे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं. आता बघा, कुतूहल, बघा इथं कुतूहल अशुद्ध शब्द विचारले आपल्याला, तर कुतूहल, तर कुतूहल बघा आता या ठिकाणी शेवटून तिसरा आहे बघा, शेवटून तिसरा आहे, त्याच्यामुळे कुतूहल तू जो आहे तो ऱ्हस्वच राहणार, म्हणून आता कुतूहल आपण असं लिहिला, कुतूहल असा लिहिला तर चालणार नाही. आदित्य बरोबर आहे, कल्पना बरोबर आहे, अशुद्ध पाहिजे, पृथक्करण बरोबर आहे. सूर्योदयचा नेहमी सूर्य दुसरा पाहिजे, म्हणजे अशुद्ध शब्द आहे की नाही. शारीरिक बघा, शारीरिक असाच पाहिजे, बरोबर आहे. पारंपरिक, पारं बघा पारंपरिक तर पारंपरिक नसतो, पारंपरिक असतो, म्हणजे आपण चुकीचाच आहे. जास्त हा पण चुकीचा आहे. मग बघा <clears throat> एक झाला, दोन झाला, सूर्योदयचा तीन झाला, त्यानंतर या ठिकाणी बाकी आदित्य हे वगैरे बरोबर आहेत. कुतूहल जो आहे ना हा चुकीचाच आहे, हा कुतूहल असाच पाहिजे होता. ओके, म्हणजे किती आला पर्याय चार, पर्याय क्रमांक एक, अशा पद्धतीने. पुढे बघा, शुद्ध शब्दाच्या पर्यायाचे पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आध्यात्मिक बघा शुद्ध विचारलाय तर आध्यात्मिक या ठिकाणी बघितलं तर आध्यात्मिक दिलं, इथं काय पाहिजे, आध्यात्मिक पाहिजे होतं, म्हणजे इथं हा चुकीचा आहे. आशीर्वाद हे लक्षात घ्या, कधी पण जेव्हा रफार असतो त्याच्या अगोदरचा जो ही आहे वेलांटी किंवा उकार हा कसा पाहिजे तर दीर्घच पाहिजे, हे लक्षात ठेवा, म्हणून हा बरोबर आहे. आदिवासी बघा, आदिवासी मग काय येणार या ठिकाणी आदी, दी कसा पाहिजे तर पहिला पाहिजे. सिंहासन पहिला पाहिजे, म्हणून काय आलं पर्याय क्रमांक दोन. पुढे बघा, पुढील खालील आकृतीमधील अक्षरांपासून अर्थपूर्ण म्हण तयार करा आणि शेवटून तिसरे अक्षर कोणते ते शोधा. आता या ठिकाणी बघा डी स डा ता कु ल चा गो रा का दा. आता जर रा काही महत्त्वाचे आहेत ते शब्द जर आपण लक्षात ठेवले तर आपल्याला ध्यानात येईल ही म्हण कोणती आहे. तर कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, बघा कुऱ्हाडीचा चा दांडा गो तास काळ. किती आले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आला. मग शेवटून तिसरं कोणतं आहे? एक दोन तीन. शेवटून तिसरं कोणतं आलं? स. मग काय येईल? पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने शोधायचं. बघा पुढे जरा लक्ष द्या. चौकटीत लपलेला, बघा चौकटीत लपलेल्या म्हणीतील तिसरे आणि दहावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? तर ही ठिकाणी जर बघितली, काळी ता त ही ज वा ए ने हा ना टा, तर काय येईल? एका हाताने टाळी वाजत नाही. बघ, एका हाताने टाळी वाजत नाही. मग आता बघा किती आले? दोन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आले बारा. मग काय विचारलं आहे? तिसरं आणि दहावं. तिसरं काय बघा, हा एका हाताने हा पाच सहा सात आठ नऊ दहा त काय हात आला. काय येईल? पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने आपण सहज काढू शकतो. पुढे बघा, डोळ्याला रुमाल बांधून खेळ खेळतात त्या खेळाला काय म्हणतात? बघा, डोळ्याला रुमाल बांधून खेळतात त्याला काय रुमाल शर्यत म्हणतात का? नाही. रुमाल शर्यत धावणे शर्यत म्हणतात का? नाही. तर आंधळी कोशिंबीर म्हणतात. रुमाल हा म्हणजे डोळ्याला रुमाल बांधून जो खेळ खेळतात त्याला म्हणतात आंधळी कोशिंबीर. पर्याय क्रमांक तीन. पुढे बघा, एकमेकांचे हात धरून पकडापकडीचा खेळ खेळला जातो त्याला काय म्हणतात? धरपकड म्हणतात? नाही. लपंडाव म्हणतात? जोड साखळी म्हणतात की साखळी शर्यत म्हणतात? तरी याला म्हणतात साखळी शर्यत. हे आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ते सगळे खेळ आपल्याला माहिती पाहिजेत, आहे की नाही? काय खेळ आहेत. तर अशा पद्धतीने आपण हा जर पेपर जर विचारपूर्वक जे मी समजावून सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही केलात तर तुम्हाला सोपं जाईल. तर तुम्हाला best of luck. Thank you.